दर्शू किती पेट्रोल?
50.
50.
आणि आपली भानवशी आहे इकडे, भानवशी गाडी टाकी फुल आहे आज.
बाबा पळवला म्हणजे चतुर ना.
तुका पण फुगवला तिनं. इकडे केतनान पण एक कुर्ली मारला ना वाटतं. हा हा, एक नंबर मारला रे. जातो रत्नागिरी. हा ये ना, ये ये, हय चढव ये. काय ये ये, केतन पडली. नमस्कार मित्र, मी अभिषेक गिरकर तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज खूप दिवसानंतर चाललो आहे आपल्या मेन स्पॉटला, जिथं केतनना पाठोपाठ पाठोपाठ तांबवशी काढतात आहे. त्याच्यामुळे तुमका देखील दाखवत आहे. आज काय रॉड वगैरे घेता का माहीत नाही, पण बघूया आज त्या स्पॉटला जाऊन किती आपल्या ते मासे भेटतात. तर नक्कीच व्हिडिओमध्ये बनून राहा, व्हिडिओचा आनंद घ्यावा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर फटाफट जाऊया आता आपल्या म्हणजे केतनच्या मेन स्पॉटला आणि दर्शनच्या, तर नक्कीच दाखवतो आहे. चला, तर इकडं दर्शनची गाडी आहे आणि इकडे केतन आहे. आता आपण निघूया. हे घेतलास सळी? अजून एक घेतली सळी घे
घे घे घे काय ठेवलं ते.
माझी आधी मागा नाही माहित काय ती अमितन ठेवला ना. इकडे आता आपण फटाफट निघूया. पिशवी वगैरे घेतलं. हे दर्शू हा आणि गाडी हा मस्त की ॲक्टिवा, एक नंबर गाडी आहे आपली. आणि इकडे केतन. अरे कोण नाही बोंबाटला, चल. तर इकडे आपण सळी वगैरे घेतला, म्हणजे मासे नाही भेटले तर मग कुर्ले तरी पकडूया. अरे नाही रे, कुत्रो तो दीपकाचो.
कोणाचो?
बोंबाड बोंबाड चल
चल नाही कोण नाही, कसा घाबरतो.
जरा नीट जाऊ.
दर्शी उठत नाही ना.
गाडी नाही उठणार, टायरात पाटल्या हवा कमी वाटतं. आता मग वाटतं.
तर मस्तपैकी हे पेट्रोल वगैरे भरूया.
ही आपली भानवशी.
दर्शू कितीचं पेट्रोल? दर्शू कितीचं पेट्रोल?
50.
50.
आणि आपली भानवशी आहे इकडे, भानवशी गाडी टाकी फुल आहे आज.
तर इकडे पेट्रोल वगैरे भरूया आणि जाऊया आपल्या स्पॉटला. अरे बाबा, मेन माणूस इलो आमचो. मेन माणूस इलो बाबा. हे काय पंखे रे आत. तलवारी घेऊन चाललो.
तुझो काय उपयोग नाही रे तुझा.
हा, माझी काढू का तलवार?
<laughs> तर चला जाऊया पटापट.
तलवारी काढू का माझी?
आणि इकडे सळी या कुर्ले पकडूसाठी.
हे नाही दिलं का?
दादा चल,
बस.
आपण आता आपल्या ह्या स्पॉटला येलो आणि आता गरूसाठी आपल्या चिंगळा लागतील, ती देखील दर्शवू शोधता, कारण चिंगळाशिवाय मासं पण नाही भेटत. ती बघ दर्शू कुर्ली, ही बघ, ही बघ समोर आहे ती बघ. आहे चिंगळा राहिली बाजू का, त्यांना कुर्ले मारूकच घेतला ना. माका भरती की सुकती घेतात रे पाणी हे कुर्ले.
मग येशी काय पुढे?
माका नाही कडपा कडा पाहिजे.
काय नाही ह्या बघ खडाप कसला. हय हय खाली टाक पाय, पाण्यात टाक.
आई छवली नको रे. अरे
बुळबुळीत आहे हो दगड. तोय नको टाकू मेला काही पण.
ही बघ, ही बघ कुर्ली केवढी या.
काय
ही बघ, ही बघ, ही बघ, हाय ती बॅटरी दाखव. हाय ती बघ, ती बघ, ही बघ, ही बघ, ही बघ. अरे ही बघ, हाय ती बघ.
ही बघ स्पॉट घे नाही रे खाली ह्याच्यावर होती भाई.
मस्तपैकी कुर्ले पकडूया, कारण हा खडा पाना मित्रांनो, त्याच्यामुळे भीती वाटतात थोडी.
आधी ह्याच्या काही मोठ्याचं करू नको. आधी ते त्याच्याशी उडवतोय.
पिशवी गया.
इथं नको सांग हानू.
केतन, ए केतन, केतन नाही पळत ती मेल्या. केतन पिशवी आण, पिशवी आण केतन. तर आपला पहिलं उद्घाटन झाला, ही कुर्ली भेटली आपल्याक,
हा हा
मस्त पेचली ती पण.
चालेल,
हा पिशवी दे.
चल मग.
ही बघ थांबली आहे बघितलं.
ही बघ, ही का.
मेले कुर्ले जरा काय लाग.
हो, तर इकडे केतन पण उतरलो आहे. इकडे दर्शू हा कोणतरी हवं ना एक पिशवी धरू, त्याच्यामुळे आपली नेमणूक झाली आहे पिशवी धरूची.
एवढं नाही रे हे.
बापा रे,
संपवला नाही वाटतं.
शिंगळाच मेलाय की मारला नाही. जो आहे ना चलवतं म्हणजे भीती. घाल ते का जरा धू.
त्या दिवशी केवढी मोठी होती मी तर कुठली.
बस. तर आपल्याला दुसरी कुर्ली पण भेटली आहे.
हातान कर खाली.
अरे मोबाईल हा. हां कर, जाऊ दे, गेली. बस. तर आपल्याला दोन कुर्ले भेटलेत आहे, हळूहळू भेटतील, बघू आता.
कुर्ली नाही म्हणजे तिकडे मारून नेणार नाही. मारून नेतच ना रे.
त्या दिवशी आहे मोठी.
का
चिंगळा चिंगळा रेट होतं.
भेटला.
भेटला जवळ चिंगळा, तो गेमच केला.
जरू का?
मजबूत. अरे खडे होतं, पिशवी टाकतं पण ते पिश खायत ना ते कुर्ले.
जर पिशवीत टाकून दे. काय नाही.
कुर्ले मेले, कुर्ल्याने प्राण सोडला नाही.
हे काय लावता घरी एक चिंगूस मार असला तर दोन तीन भेटली बस झाली स्टार्टिंगला. काही करू हे होतो खाली सोडून. इथं बघ.
कुर्ली नाही का?
चिंगूस मारणं म्हणजे काय नाही मसाज चिकेन पहिल्या ह्याच्यातच ठोकलंय, नजर दिलंय.
उडता चिंगूळ, चिंगूळ नाही उडता, चिंगळाक पकडला कुर्ले.
बघ पेटकवलं बघ.
काढलं नेम चुकलो. ते पाणी उंच आहे काय?
तो त्या
एक चिंगूळ भेटला आहे तुझं बघते अजून.
कुर्ले घालवलं कसे ना?
घालवले ना होते, 4-5 कुर्ले होते, पण ते
मग
येडे वाकडे होते काय. नाही आबू
जा पकड जा.
माझा घड्याळ माका परत काढूक लागा.
गाड्या घालतं कशा रात्रीचं कोण बघतोय बरं.
जर तर ह्या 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 पकडतो.
तर ना आपल्याकडे दोन कुर्ले भेटले आहेत.
मी हय बघतोय.
हे बघा, हे दोन कुर्ले आहेत आणि दोन चिंगळा आहेत. नंतर बघूया कुर्ले भेटतात काय. पहिला आधी गरूया.
घरी घे तुझी.
मी हे बघतोय पूर्ण.
अजून घरवतं कोण का तरी सांग.
सोबत तिकडे या.
तुझ्या ते चिंगूळ देत असं.
चिंगळा
हा की
हा ते कुर्ली जीवन तर मग ते मेली. ती बघ चिंगळाक धरला. बघितलं
धर वड त्या डेंग्यात ना.
गाण वड ते तेका सोडीत नाही मातो धरीत.
अरे
चल मरू दे.
तो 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 लय टेन्शन मध्ये आहे. काय माहित काय ते करता.
रांडू सांग. साव केवढी आणलं.
तर दर्शन टाकला नाही घरी, इकडे टाकला नाही या साईडला.
इथे पण टाव इकडे आणि तेवढ का
तुझी काय आहे तेवढंच दिला म्हणजे. हे बघ ह्याच्याकडे ते आता वरचा दिला.
म्हाताऱ्याकडे नको जायची म्हाताऱ्याच्या आपल्या गरवलं ना भेटतील.
जा देता काय बघ जा तू आणि अभि जाऊन मी ह्या बघतो.
तर इकडं आहे पंगेरा गाव. खूप सुंदर असं वाटतंय. म्हणजे सकाळ मी संध्याकाळचा किंवा सकाळचा बघितला तर मॉर्निंगचा, तर तो व्ह्यू एवढा भारी येतोय पंगेरा गावाचा की म्हणजे मन भरून जातं.
आणि इकडे मासं पण तसं म्हटलंच तर चांगलं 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 मासं भेटतात, पण फक्त गरवता यायला पाहिजे. बोलतात ना, सब्र का फल मिठा होता है, तसंच आहे. थोडा वेळ वाट बघितली, चांगलं गरवता आलं तर चांगले चांगले मासे तुम्ही काढू शकता इथं.
परवा सावती
थांब थांब, तर आपल्याला तिसरी पण कुर्ली भेटली आहे. हां जाऊ देत बाबा, कवार एकीकडे कुर्ली एकीकडे. <laughs> बरं, इल्याप्रमाणे आपल्याला तीन कुर्ले तरी भेटली आहेत, म्हणजे टेन्शन नाही. फेरी फुकट नाही जाऊची आज.
तीन तरी भेटले ना.
मग तीन तरी भेटले. ही खर्ची मार हे वाड्या, ही खर्ची मार, खर्ची बघ.
ते खा बघतोय ठोकून बघतोय.
आठ उपरी काय. चला चौथी कुर्ली पण भेटली. हा बारीक बारीकच मसाले हे खाऊकच लय भारी मजा येतात.
लकड जरा हाताने काहीतरी.
शे काय लकट का असे फाकवतात.
हय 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 पुढे
चल. चार कुर्ले झाले, पाच झाले. पाच कुर्ले, पाच मारला. होय, एकाच जागेवर तीन मारला.
हय जाग्यावर.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. थंय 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 जा
गेली आत गेली. हय थांबलंच ना आता कुर्ले येतो ती बघ हय येता.
मार सावकाश आहे.
खर्ची उडवलं.
याच्या
ठीक आहे ह्याच्या काय डोका फोडलं.
होय भारी रे. टाकायची होती का? तर मस्त ही खर्ची पण भेटली आपल्या.
हे बघ दाखव बघ खय खय लागला बघ. हे बघ हे बघ खड्डो बघ.
डोक्यातच घातली तिच्या. खर्ची भेटली एक.
मोठे घरचे पण मारू शकता वा.
होय जातील तर हे आरपारच जातात. जर शिगांकाना पाजून घेऊ का मोळांबले आहेत ते.
आरती का तू
बाबा पळवला म्हणजे म्हणजे चतुर आहे ना, म्हणजे खायना तरी चतुर होता.
तुका पण फुगवला ना तिनं.
मच्छिंद्रा बोचो मारतो ह्या काय बघतो.
<laughs> इली का बघ बाहेर.
कोण
कुठली?
आता नाही ती म्हणा तिसऱ्यांदा टाकती ठार मारून. <laughs> नाद नको यांचो. रांडीचं कसं पण डसतो. <laughs> केलं की काय?
इकडे केतनान पण एक कुर्ली मारला ना वाटतं. हा हा एक नंबर मारला रे दर्शन, लय मोठी मारला. तुझ्या पाचांच्या ह्याच्यात एक मारला. <laughs> चला तर केतनाचे पण मस्त की एक उद्घाटन झाला.
अरे थंय रान वाढला रे, तिकडे जाता येत नाही माझ्यात.
नाही की हय जाऊया इथे.
हा.
ए माशाची गाडी काय फिरतात बघ ते.
इकडे काय जातो?
ते तिकडनं येतात भरून विजयदुर्गात ना,
मला जरा खाली टाकलं तुझ्या खाली.
हा
विजयदुर्गात भरून येतात,
मी जातोच नाही इकडे.
जातात रत्नागिरी. हा ये ना, ये ये हय चढव ये.
ही पॅकिंग गाडी आहे ना यार.
हे काय पूर्ण पॅक केला नाही, कागद बांधला ना
रत्नागिरीत चालतो तसे. गोव्यात पॅकच आहे ही गाडी.
यातनं.
असं पण वास येता का म्हणे.
होय ना, काय झालं
मग
तर मित्रांनो आता एका पुढच्या स्पॉटला जाऊयात. इकडं काय आपल्या एक 5-6 कुर्ले भेटलेत,
वास नाही, वास
गोव्यात गाडी नाही चालत.
तर आता पुढच्या स्पॉटला जाऊया मस्तपैकी आणि तिकडे बघूया किती आपल्या khekde भेटतात ते.
डायरेक्ट हे करतो, हवा काढून ठेवतो.
चला.
डोक्याजवळ मार.
हा
ऐती काय
खाली जायचं टाकून देते.
नाही ना, हय इकडे आहे ना ती.
नाही
हळू पुढे.
मग पाण्यात उतरून पण काय उपयोग नाही यार. कारण झाला काय यार, पाणी दिसत नाही का जास्त ना?
पाणी हा काय होय
तर दिसता काय आपण पाणी वाहतात ह्या बघ.
खर्चीश्वर आधी होती ती.
गेली
नाही रे, हय होती पायाखाली.
काय होती खयचं
हय होती हो ही बघ.
त्याच म्हणतोय पुढे येईल असा.
ती लांब जाणार नाही असतं. तू तू खाली उतर ना दर्शू, जा बॅटरी घेऊन, बॅटरी घेऊन तरी जा.
चिंगूळ बघ काय आता. अजून दिसोक नको. <laughs> केतन वर ये, थंय जाऊया चल तिच्या इथे त्या साईडने चल. नाही रे बघूया चल.
त्या त्या खडपात भेटतात कांदळात.
नको तिच्यावर मारू जाय ती. हा ती पण मोठी आहे हो म्या ती.
थकलो.
ठोकलंय का दुसरीची चुकीची बसली या डेंग्याजवळ. हा उचल उचल.
ही सांग.
मारते का बॅटरी दे, मारते का?
ते उचल.
हे बघ.
जर शिक जर दुसरी शिक दे लवकर.
ते दुसरी शेती आहे अरे.
अर्धी बोला हा मग. व्हिडिओ दाखव, मी होय दाखव, लवकर दाखव नाही का मोठीशी गाडी नाही दाखव.
ही घे, ही ठेव शिक तिकडे खाली ठेव.
हा ठेवतोय, हे दाखव,
ते केतना मस्त की कुर्ली पकडला नाही बघ कसली आहे ती, एक नंबर पकडला ना.
दुसरी दाखव बाहेर.
वडे आहे टाकूया ये.
थांब थांब. बरं जातो तो. उचल.
ठीक आहे,
घे वडे घे आता. तर केतना मस्तपैकी दोघांचो गेम एकदम भारी केला ना.
शीख पुढे कर.
लवकर शिक दो.
हात काय हे बघा. ए ए केतन पडली.
अरे अरे
तुझ्या आईची गाण नाही ती आई खवाड्या वाट लावली.
वाट नाही रांडेच्या.
अक्कल आला पुढे ना, टाकला का
अरे सटाकली शिगेत ना. हे का विचार शिगेत मेल्या
राणे हय घ्यायची ना शिक
पुढे घेऊ नको हातात ना मेल्या बॅटरी.
खय ती नाही पायाखाली आहे तुझ्या, जाणार नाही खय मेली असत ती.
काय गेली ती कशाला मारणार बियात गेली काहीतरी हात.
ह्याचा काय काय. अरे ह्याच्यावर ना धावत दिली ती.
सोड सोड गावात तुझ्या नाही चालत उभं केवढी मोठी आहे कुर्ली का काय दाखव हो लवकर.
कया
शीख दे का,
हीच तीच आधी कुर्ली दे लवकर
हीच हा
शीख दे का.
दे.
जर जर हे घे मग जाणार नाही म्हणतोय.
राहणार नाही म्हणतो का, दिसत नाही ती का
मार बोचो मार.
ती बघ एक पुढ्यात पण केतन मोठ्या टँक्यावाली
कया
तिथं डेंगो पडलो होतो त्या कुर्ली.
पडलो काय
नको
हिचो डेंगो पडलो तो.
नशिबात होती म्हणून भेटली ती. आता तरी अशी धर अशी शी.
मी शीख धरतोय आता दे.
गेलेली कुर्ली परत भेटलेली आपल्याक. दे हय नको रे पिशवीत टाक.
डेंगो घे, डेंगो घे.
हा ठेव टाक.
कुर्ली मोठी मोठी असतात ती.
नंतर तू पिशवीत धर, दाखवतोय मी. तू पिशवीत धर. घे दुसरी ह्याची घे.
सरपा लागतात.
<laughs>
बघ आता बघ. हे बघ.
झाले हा झाले.
शिक दे एक, शिक दे ते.
चला रशाचा भागला आपल्या. घे दोन हवे.
एक दे आधी, दोन कर.
हा काय
पुढे पुढे
ही ही पिशवी उचल ती जिवंता. चलो चलो ती पण बाहेर पडायची आई जाऊ नशी पुटका कोणा बेडको तो तो काय तो
बघू काय का आता, बघू काय का. हा दिलो नाही वाटतं. होय कुठले पकडतात ते हातात.
तर आता आपण बघूया या परत हे कुर्ले येतात काय, नाही तर मग घरी जाऊया, कारण वाजले पण भरपूरच.
हा
या गेली वाटतं होती ती कुर्ली.
त्या कोपऱ्यात बघ, त्या कोपऱ्यात बघ ना,
काय रे? ए, या गेली होती वाटतं ही.
त्या कोपऱ्यात बघ.
काय कोपऱ्यात कोण उतरात?
तर मित्रांनो आता आपण घरी आलो आहे आणि आपल्या एक 8-9 khekde भेटले, म्हणजे 2-3 मोठ्या भेटले आणि बारक्या सगळ्या एक मीडियम साईज होती.
मस्त आहे तू. बरं आहे ना, झालं.
आणि आपण आता घरी आलो आहे आणि मित्रांनो व्हिडिओचा एंड इथेच करतो आहे.
काय उद्या पुजाक नाही का
तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटत राहू. तिथपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.
काय टेन्शन नाही रे, विषय कसं.